मी दशरथ पंढरीनाथ खळगे राहणार शेवते तालुका पंढरपूर या काल जे झालेलं वादळ का वाऱ्याचं वादळ होतं त्या वादळामुळे आमच्या गावात जवळजवळ माझ्या अंदाजानं तालुक्यात एक नंबरचं केळी सांभाळणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक शंभर ते सव्वाशे एकर केळी आहे आणि ह्या सव्वाशे अकराची अवस्था आज अशी झालेली आहे कुठं बघल तिथं माझी जवळजवळ तीन आणि तीन सहा एकर केळीची ही अवस्था आहे सहा एकर किळीत काय सुद्धा राहिलेलं नाही अशीच प्रत्येका जी आहे प्रत्येकाच्या किडीच्या ज्या फाडावर जायला ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार खुटंच उभा दिसत नाही आणि माझं सहा एकर खोडव्याच पीक आहे पूर्ण सहा अकरा तसं आहे आणि आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या किडीच्या उत्पन्नाचं नुकसान जे झालं आहे ह्या नुकसानीवर पंचनामा असेल काय विमा कंपनीकडं नुकसान भरपाई असेल या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनाने याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवटी गावातील सर्व शेतकऱ्याला केळी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा या अपेक्षा मी व्यक्त करतो आणि तहसीलदार असेल तर असतील कलेक्टर असतील या स प्रांत असेल ह्या सर्वांनी ही आमच्या किळेचे उत्पन्न जे नुकसान झालं आहे सगळ्यांनी येऊन डोळ्याखाली घालावं आणि हे नुकसान प्रत्येकानं बघून याच्यावर पुढची कारवाई करावी अशी आमच्या गावाच्या वतीनं मी विनंती करतो आहे